राज्यामध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये राज ठाकरेंचा वाढदिवस मनसे आणि Uddhav Thackeray शिवसेनेच्या वतीनं साजरा करण्यात आला. मनसेचे नेते, कार्यकर्ते आणि शिवसेना Uddhav Thackeray गटाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी एकत्रित येत राज ठाकरेंच्या वाढदिवसाचा महाराष्ट्र राज असा नाव लिहिलेला केक का केक कापला. यावेळी एकमेकांना केक भरून राज ठाकरेंचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या विजयाच्या घोषणा देखील देण्यात आल्या.
आज आम्ही जे मनसे जिल्हा कार्यालयामध्ये केक कापून वाढदिवस साजरा करत असताना आनंदाची गोष्ट अशी की शिवसेनेचे आमच्या इथले स्थानिक सर्व पदाधिकारी, अ, शंभूराज काटकर आणि सर्वच आमच्या शहरातले पदाधिकारी या ठिकाणी सन्मान्य राजसाहेबांना शुभेच्छा द्यायला या ठिकाणी जमलेत. त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि ही चांगली भावना आहे की ठाकरे ब्रँड हा राज्यात टिकला टिकायला हवा. ठाकरेंना कुणी संपवू शकत नाहीये. जे स्वप्न बघतायत त्यांनी हे चित्र बघावं. जर ठाकरेंवर अशी वेळ आली तर ठाकरेंचे सैनिक कोणत्याही क्षणाला एकत्र येऊ शकतात. आमच्यात कधीही मनभेद नव्हते.